अक्कलकोट येथे राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये सातशे एकतीस प्रकरणे निकाली. अक्कलकोट येथील न्यायालयात दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रीय लोक अदालतीत दाखलपूर्व व न्यायालयीन प्रलंबित अशी एकूण सातशे एकतीस प्रकरणे निकाली काढण्यात येऊन विविध विभागाची सुमारे ब्याण्णव लाख सात हजार तीनशे ब्याण्णव इतक्या रकमेची तडजोड करण्यात आली, अशी माहिती अक्कलकोट तालुका विधी सेवा समितीचे अध्यक्ष तथा दिवाणी न्यायाधीश माननीय श्री एम एम कल्याणकर यांनी दिली. राष्ट्रीय लोक अदालतीसाठी माननीय अध्यक्ष, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सोलापूर तथा माननीय प्रमुख जिल्हा न्यायाधीश सोलापूर माननीय श्री एम एस आझमी साहेब तसेच सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सोलापूर माननीय श्री यू एस देवर्षी यांचे मार्गदर्शनाखाली एक पॅनलची स्थापना करण्यात आली होती. सदर पॅनलमध्ये श्री एम एम कल्याणकर, दिवाणी न्यायाधीश कस्तर यांनी पॅनल प्रमुख म्हणून काम पाहिले. सदर लोक अदालतीमध्ये बहात्तर प्रलंबित प्रकरणे व तीनशे एकोणसाठ दाखलपूर्व प्रकरणे निकाली काढण्यात आली. सदर लोक सदर लोक अदालतीमध्ये विस्तार अधिकारी श्री पाटील, सरकारी वकील श्री सर्वदे, श्री बेसकर, विधिज्ञ संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सौ हल्ले, panel advocate Shri A M Bansode, advocate Shri P R Shah, advocate Shri Hardikar, advocate Shri V B Patil, advocate Shri Mangalure, advocate Shri Boralkar, advocate Shri Vange, advocate Shri Paymalle, advocate Shri Ekande, advocate Shri Udchhan व इतर विधिज्ञ तसेच अक्कलकोट न्यायालयाचे सह अधीक्षक श्री किशोर रणदिवे, न्यायालयीन कर्मचारी सौ मागनूर, श्री अमित किस्ती, श्री किणकी, श्री अळगुणगी, श्री नदाफ, श्री मोरे, श्री जाधव, श्री चौधरी, श्री कुंभार, श्रीमती केरूरकर उपस्थित होते. तसेच या लोक अदालतीस बँक कर्मचारी, ग्रामपंचायत कर्मचारी, महावितरण कर्मचारी तसेच मोठ्या संख्येने पक्षकार उपस्थित होते. Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.